नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर ते खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडाला कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच. पण झाडावरती कीड लागते तर ती कीड घालवण्यासाठी कोणती कीटकनाशके फवारायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत जे आपण जास्वंदचे झाड लावलेले असते त्याची थोडी जरी काळजी घेतली तर ते गुलाबाच्या झाडाप्रमाणेच वर्षभर भरपूर अशी फुले आपल्याला देत राहते. मात्र जेव्हा या झाडावरती कळ्या किंवा फुले यायला सुरुवात होत असते तेव्हा त्याला जास्त खत म्हणजेच पोषक तत्व मिळणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी दर 8 ते 10 दिवसातून एकदा कोणतेही एखादे खत देणे याला आवश्यक असते. तरच या झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या मोठ्या आकाराच्या होऊन फुले देखील मोठ्या आकाराची ही उमलत राहतात. बऱ्याच वेळा आपल्या या झाडांना खत पाणी हे योग्य प्रमाणामध्ये मिळून देखील झाडाची वाढ ही म्हणावी तेवढी चांगली होत नाही किंवा झाडावरच्या ज्या कळ्या लागलेल्या असतात त्या उमलण्याआधीच ह्या सुकतात किंवा झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी होऊन गळायला सुरुवात होत असते. तर याचे एक मुख्य कारण म्हणजे एकतर झाडाला पोषक तत्वाची कमी असणे किंवा झाडाच्या या कुंडीतील मातीमध्ये कीड किंवा बुरशीही लागलेली असेल तरी देखील झाडाची वाढ ही होत नाही. जास्वंदच्या झाडावरती अशा प्रकारे भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी सगळ्यात आधी ही जी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही कॉफी पावडर आहे. कॉफी पावडर ही झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडांना भरपूर अशी फुले लागतात. तर हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक ग्लास हे साधे पाणी घेतलेले आहे आणि याच्यामध्ये हा आपल्याला कॉफी पावडरचा छोटा पाऊच म्हणजे साधारण एक अर्धा चमचा कॉफी पावडर या पाण्यामध्ये ही मिक्स करून घ्यायची आहे. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडिक असणे हे आवश्यक असते आणि कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे काम देखील ही कॉफी पावडर करत असते. त्यामुळे याचा वापर हा झाडांना महिन्यातून एकदा तरी हा जरूर करावा. आता ह्या कॉफी पावडरमध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करायची आहे, ते आपण पुढे पाहणार आहोतच. जास्वंदच्या झाडावरती ही इतर फुलांच्या झाडापेक्षा ही कीड ही लवकर लागत असते आणि जेव्हा झाडावरती अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा त्या कळ्यावरती आणि कोवळ्या पानावरती तर कीड ही जास्तीच लागत असते. त्यामुळे जास्वंदच्या झाडावरती अधूनमधून कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा फवारा करणे हे आवश्यक असते. जास्वंदच्या झाडावरची कीड घालवण्यासाठी मी या ठिकाणी कांद्याच्या सालीपासून हे पाणी तयार केलेले आहे. कांद्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत. तर हे जे पाणी आहे ते तयार करण्यासाठी कांद्याच्या ज्या साली आहेत त्या एक दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी जे पाणी तयार होईल ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने अशा प्रकारे हे गाळून घ्यायचे. गाळून घेतलेले जे पाणी आहे त्याच्यामध्ये जेवढे पाणी आहे तेवढेच अजून दुसरे साधे पाणी मिक्स करून त्या पाण्याचा जास्वंदच्या संपूर्ण झाडावरती व्यवस्थित फवारा करायचा. काही दिवसामध्येच या झाडावरील कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ते या पाण्याच्या वापरामुळे ही निघून जाईल. आता आपण जे कॉफी पावडरपासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करायची होती, ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारा हा हिंग आहे. हिंग देखील हा झाडांसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. हिंग हा खत म्हणून जसा काम करतो तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर हा झाडांसाठी प्रमाणशीर करणे हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपण हे जे पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये फक्त एक चिमूटभर हिंगच मिक्स करायचा आहे, जास्ती करायचा नाही. हा जो हिंग आणि कॉफी पावडर जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून एक 2 ते 3 तास किंवा एक दिवसासाठी असेच ठेवून द्यायचे, म्हणजे जो हिंग आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित हा मिक्स होईल. आता हे जे आपण कॉफी पावडर आणि हिंगापासून तयार केलेले जे खत आहे त्याच्यामध्ये अजून तितकेच पाणी मिक्स करून नंतरच आपण या जास्वंदच्या झाडाला हे देणार आहोत. मात्र हे खत देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत तर होतेच, पण त्याचबरोबर आपण जी खते देतो ती कुंडीतील मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला याचा खूप चांगला असा फायदा होतो. आता हे खत झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर 8 ते 10 इंचाची कुंडी असेल तर एक मग आणि त्यापेक्षा मोठी असेल तर 1.5 ते 2 मग या प्रमाणामध्ये हे खत तयार करून आपल्याला झाडाला द्यायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.